मित्रांनो, आपल्या भारतीय इतिहासामध्ये एक असा क्षण होता ज्यांनी संपूर्ण भारतीय उपखंडाचं भविष्य बदलून टाकलं आणि तो होता एकोणीसशे सत्तेचाळीस ची फाळणी. यावेळेस भारत आणि पाकिस्तान हे दोन वेगळ्या राष्ट्रांमध्ये विभागले गेले. पण विचार करा, जरी फाळणी झाली नसती तर, म्हणजेच भारत आणि पाकिस्तान हे पूर्णपणे वेगळेच झाले नसते तर, आणि भारत, पाकिस्तान आणि बांगलादेश हे जे तीन विविध राष्ट्र आपल्याला दिसतंय ते एकच राष्ट्र असते तर, तर या संपूर्ण जर तरचं रहस्य आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक जबरदस्त कल्पना विस्तार करणार आहोत ज्याच्या माध्यमातून भारत, पाकिस्तान आणि बांगलादेश जर एकत्र असते तर नेमका हा भारत कसा असता, हा अखंड भारत कसा असता, याच्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तर सर्वात पहिला प्रश्न मित्रांनो, फाळणी का झाली? तर याचं नेमकं उत्तर आहे ब्रिटिश राजवट, हिंदू आणि मुस्लिमांमध्ये वाढलेला तणाव, राजकीय मतभेद आणि द्विराष्ट्राची मुस्लिम लीगची मागणी, सोबतच काँग्रेसचा अखंड भारताचा दृष्टिकोन आणि माउंटबॅटन योजना आणि अखेरचा निर्णय, या संपूर्ण गोष्टी फाळणीसाठी कारणीभूत होत्या. परंतु या संपूर्ण गोष्टी झाल्या नसत्या आणि फाळणी झालेली नसती तर अखंड भारत कसा असता हे नेमकं आता बघूया. तर सर्वप्रथम जाऊया मित्रांनो भूगोलाकडे. आजचा भारत, पाकिस्तान आणि बांगलादेश असे तीन देश मिळून वन पॉईंट सेवन अब्ज लोकसंख्या या देशाची असती, म्हणजे हा देश संपूर्ण पृथ्वीवर एक महाकाय देश असता. जगातील फक्त कित्येक लोकशाहीपैकी नाही तर जगातल्या संपूर्ण मोठ्या लोकशाहीपैकी एक देश असता मित्रांनो, तो म्हणजे आपला अखंड भारत. हिमालयाच्या सिंधू नदीपासून बंगालच्या उपसागरापर्यंत संपूर्ण शक्ती ही आपलीच असते. भारत पाकिस्तानचे सैन्य, आण्विक शस्त्रसाठा, तंत्रज्ञान हे संपूर्णपणे एकत्रित आलं असतं. जागतिक राजकारणात अमेरिका, रशिया, चीन यांच्याशी सौदेबाजी करण्यात आपला हा अखंड भारत संपूर्ण ताकदीने उभा राहिला असता. आणि संयुक्त राष्ट्रसंघात एक सर्वात मोठी सुपर पॉवर बनण्याची प्रचंड संधी ही फक्त आपल्याकडे असती. परंतु यामध्ये सर्वात मोठी अडचण आली असती ती म्हणजे एवढ्या मोठ्या लोकसंख्येसाठी एक अखंड संविधान बनवणे. परंतु हे आव्हानही आपण अगदी सहजतेने स्वीकारलं असतं याबाबत शंका नाही. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला एक स्वतंत्र राष्ट्र असतं ज्याला आपण युनायटेड इंडिया किंवा अखंड भारत म्हटलं असतं. तर यामध्ये अखंड भारताचा आकार कसा असता, तर भारत, पाकिस्तान आणि बांगलादेश असं मिळून चार पॉईंट तीन दशलक्ष चौरस किलोमीटर हा संपूर्ण भारताचा आकार निर्माण झाला असता. लोकसंख्या ही वन पॉईंट एट अब्जांपेक्षा जास्त झाली असती आणि ही जगातली सर्वात मोठी लोकसंख्या असते. आणि या अखंड भारतामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, पारसी हे संपूर्ण धर्म एकत्रित असते. हिंदू जरी बहुसंख्य असले तरी मुस्लिम जगातली सर्वात मोठी अल्पसंख्याक लोकसंख्या ठरली असते आणि ही आपली विविधतेत एकतेची शक्ती असते. आर्थिकदृष्ट्या बघायचं झाल्यास पाकिस्तानकडे असलेले नैसर्गिक वायू, खनिज संपत्ती आणि भारताकडे असलेला औद्योगिक पाया हा संपूर्णपणे एकत्रित असता. भारत, पाकिस्तान आणि बांगलादेशच्या एकत्रित बाजारपेठा या अमेरिका आणि चीनला सुद्धा आव्हान देणाऱ्या असत्या आणि कराची, मुंबई, ढाका आणि कोलकाता या संपूर्ण जगाचे औद्योगिक हब बनले असते. पण एवढ्या मोठ्या अर्थव्यवस्थेत भ्रष्टाचारही वाढला असता याबाबत दुमत नाही. कराची बंदर, ढाका येथील औद्योगिक कापड केंद्र असतील किंवा भारतातील सॉफ्टवेअर केंद्र असतील, हे भारताला एक महासत्ता बनवण्यास पुढे आले असते. संयुक्त संसाधनामुळे रस्ते, रेल्वे, ऊर्जा यांचा प्रवास अतिशय वेगाने झाला असता आणि या अखंड भारताचा मध्य एशिया आणि पूर्व एशियामध्ये एक मोठा दबदबा जो आहे तो नेहमीच बनून राहिला असता. परंतु यामुळे अण्वस्त्रांची गरज कमी झाली असती का, किंवा ही अण्वस्त्रे वापरायची गरजच पडलेली नसती. आता कल्पना करा, भारताची फिल्म इंडस्ट्री बॉलिवूड, पाकिस्तानची फिल्म इंडस्ट्री लॉलीवूड आणि बांगलादेशची film industry Dhaka film industry यांचे एकत्रित सुपरस्टार असते. क्रिकेटमध्ये भारत पाकिस्तानऐवजी एकच टीम जी आहे ती तयार झाली असती. आणि यावेळेस कल्पना करा की विराट कोहली आणि बाबर आझम हे एकाच टीम मध्ये असते. म्हणजेच कवी नजरुल इस्लाम पासून लता मंगेशकर पर्यंत एकत्रित वारसा आपल्याला लाभलेला असता. आता यामध्ये महत्वाचा प्रश्न येतो की धार्मिक एकात्मताही वाढली असती का? तर कदाचित हिंदू मुस्लिम संबंध सुधारायला थोडा जास्त वेळ लागला असता, परंतु सांस्कृतिक देवाणघेवाण मात्र प्रचंड वाढली असती. दहशतवाद आणि काश्मीरचा वाद कदाचित उभाच राहिला नसता. हा, परंतु अंतर्गत राजकारणात मात्र वाद निर्माण झाले असते. आणि फाळणीनंतरची एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणीसशे पासष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तर कारगिल युद्ध आपल्याला बघायलाच मिळालं नसतं. आणि फाळणी झाली नसती तर लाखो सैनिक आणि नागरिकांचे प्राण वाचले असते. शेकडो कोटी रुपये हे शस्त्रांवर खर्च करण्याऐवजी आपण ते शिक्षण, आरोग्य आणि तंत्रज्ञानावर खर्च केले असते. पण एवढ्या मोठ्या महासत्तेत मात्र गृहयुद्ध, बंडखोरी आणि राजकीय संघर्ष बघायला मिळाला असता. परंतु हे गुलाबी चित्र एवढं गुलाबी असेल असं आवश्यक नाही, परंतु यामध्ये राजकीय अस्थिरता ही निर्माणच झाली असती. विविध धार्मिक आणि वांशिक गटाच्या मागण्या, प्रादेशिक स्वायत्ततेची मागणी यामुळे प्रचंड अस्थिरता असती. उर्दू, बंगाली, पंजाबी यामुळे विविध भाषिक वाद सुद्धा निर्माण झाले असते. केंद्रात सत्ता कोणाकडे राहिली यावरून सुद्धा संघर्ष निर्माण झाला असता. आणि कदाचित आजच्या भारतापेक्षा एक वेगळे चित्र आपल्याला तेव्हा पाहायला मिळालं असतं. काश्मीरचा प्रश्न कदाचित वेगळ्या स्वरूपात असता किंवा तो प्रश्नच नसता, कारण पाकिस्तान हे वेगळं राष्ट्र झालेलंच नसतं. मात्र फाळणीमुळे दोन्ही देशांच्या संस्कृतीवर हा मोठा परिणाम झाला आणि कदाचित ही फाळणी झाली नसती तर कला, साहित्य, संगीत आणि चित्रपटासारखे उत्कृष्ट मनोरंजनाचे साहित्य आपण जगाला देऊ शकलो असतो. परंतु इतिहास हा जरतरवर अवलंबून नसतो. जे घडलं ते घडलं. इतिहासातल्या काल्पनिक गोष्टीवर विचार केल्यानंतर वर्तमानातली एक सुंदर गोष्ट आपल्या समोर येते आणि ती गोष्ट आपल्या समोर अखंड भारताचं एक सुंदर चित्र घेऊन येते. परंतु मित्रांनो, याबाबत तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं, जर भारत पाकिस्तान फाळणी झाली नसती तर भारताचं हे चित्र कसं असतं आणि भारतामध्ये कोणकोणते नवीन रूप दिसले असते हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि सोबतच व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर नक्की करा, तुमच्या मित्रांना सुद्धा रेकमेंड करा आणि कधी काळी स्टेटसही ठेवत चला. तेव्हा आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मात्र स्वतःची काळजी घेत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.